अकोल्यातील आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडच्या तीस विद्यार्थ्यांनी जे डबल ई मेन्स दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या सत्रात ब्याण्णव पूर्णांक शहात्तर टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवून राज्याचे नाव उज्ज्वल केले. यामध्ये सई इंगळेने सर्वाधिक नव्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी पर्सेंटाईल मिळवले. जे डबल ई मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस सत्र दोनमध्ये अकोल्यातील आकाश एज्युकेशन सर्व्हिसेस लिमिटेडच्या विद्यार्थ्यांनी केलेली यशस्वी कामगिरी गौरवास्पद ठरली आहे. संस्थेचे एकूण तीस विद्यार्थी ब्याण्णव पूर्णांक शहात्तर टक्क्यांपेक्षा अधिक गुण मिळवत देशातील सर्वोच्च अभियांत्रिकी संस्थांमध्ये प्रवेशासाठी पात्र ठरले आहेत. या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये सई इंगळे हिची सर्वाधिक नव्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी पर्सेंटाईल ही कामगिरी विशेष उल्लेखनीय आहे. तिच्यासह सोहम शंकर चव्हाण, झियान पांडे, आर्या भाकरे, आदित्य भिवगडे आणि शहानवाज मेमन यांनीही उत्तम गुण मिळवले आहेत. या विद्यार्थ्यांनी आकाशच्या क्लासरूम प्रोग्राममधून शिक्षण घेतले होते. हे निकाल विद्यार्थ्यांच्या अथक मेहनतीचे, योग्य मार्गदर्शनाचे आणि संस्थेच्या गुणवत्तापूर्ण शिक्षण पद्धतीचे प्रतीक आहेत. आकाश एज्युकेशनचे शैक्षणिक व व्यावसायिक प्रमुख डॉक्टर एच आर राव यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करताना त्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. जे डबल ई ॲडव्हान्ससाठी पात्रता मिळवण्यासाठी जे डबल ई मेन्स अनिवार्य असून या यशामुळे अनेक विद्यार्थ्यांचे I I T प्रवेशाचे स्वप्न साकार होणार आहे.